Namaste, healthy life by Dr Thombare या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत. आतापर्यंत आपण स्ट्रेंथसाठी एक्झरसाईज काय करावं ते पाहिलं. आज आपण फ्लेक्झिबिलिटीसाठी कुठला व्यायाम करायचा आहे ते पाहणार आहोत. फ्लेक्झिबिलिटीसाठी सूर्यनमस्कार कशा पद्धतीने घालावे ते आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिले. या एपिसोडमध्ये आपण आसनं कशा पद्धतीने करायला हवेत, आसनांचे फायदे काय इत्यादी आपण माहिती बघणार आहोत. आसन म्हणजे कवायत नव्हे. योगाभ्यासाप्रमाणे किंवा योगाप्रमाणे आसन म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचं नियंत्रण ही गोष्ट महत्त्वाची आहे. कारण फक्त आपण शरीरावरच काम करत नाही, तर आपण आत्मा, मन आणि इंद्रिय यांचं अनुसंधान आपण राखत असतो. पतंजलींच्या प्रमाणे चित्त वृत्ती निरोधः अशा पद्धतीनं म्हणलं जातं. म्हणजे चित्त म्हणजे मन, वृत्ती म्हणजे आपलं चांचल्य, ते स्टेबल राहणं आणि त्यांचा निरोध करणं म्हणजे त्यांच्यावर ताबा ठेवणं. आपल्याला आसनं ही आपल्याला फायदेशीर ठरतात. दुसरी आसनांची व्याख्या अशी समजली जाते ती म्हणजे स्थिरम सुखम आसनम. म्हणजे आसन हे धरत असताना आपल्याला त्यामध्ये स्थिरता असायला हवी, कुठलीही गोष्ट ओढून ताणून करायला नको. दुसरी गोष्ट म्हणजे ती आपल्याला सुखकारक व्हायला हवी आणि अशा पद्धतीनं आपण जर आसन म्हणजे त्या पद्धतीनं बैठक केली तर मग आपलं यामध्ये मेडिटेशन पण होतं, शरीराचा एक्सरसाइज पण होतो, अधिक मन, आत्मा आणि इंद्रिय हे आपल्याला एकत्र जोडले जातात. आयुर्वेदाप्रमाणे समदोषा समाग्निश्च समधातू मलक्रिया प्रसन्न आत्म इंद्रिय मना स्वस्थ इथे अभिधेयते. स्वस्थ मनुष्याची व्याख्या अशा पद्धतीने आयुर्वेदाने केलेली आहे. आणि मग आसनांचा फायदा आपल्याला सर्वांग सुंदर हा व्यायाम आहे त्याचा आपल्याला घेता येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आसनं याच्यामुळे आपल्या हृदयाचं आणि श्वसनाचं नियंत्रण होतं आणि हृदयाचं आणि श्वसनाचं नियंत्रण झाल्यामुळं आपल्या मेंदूमध्ये गाबा सेल्स आहेत ते ॲक्टिव्ह होतात आणि ते ॲक्टिव्ह झाल्यामुळं आपल्या मेंदूमध्ये न्यूरोट्रान्समीटर्स ॲक्टिव्ह होतात आणि न्यूरोट्रान्समीटर ॲक्टिव्ह झाल्यामुळं आपल्या मेंदूचं संरक्षण केलं जातं, रक्ताभिसरण व्यवस्थित केलं जातं, फेगल नर्व आहे ती ॲक्टिवेट केली जाते आणि वेगल नर्व ॲक्टिवेट केल्यामुळं आपल्या रक्ताचं चयापचय चांगला होतो. दुसरी गोष्ट म्हणजे हार्मोन्स सिक्रेशन होतं, कार्टिसोल रिड्यूस केलं जातं आणि कार्टिसोल रिड्यूस झाल्यामुळं आपण शांत राहतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेन सेलचा डेथ होत नाही, ब्रेन सेल हे चांगले ॲक्टिव्ह राहतात. अशा पद्धतीनं आपल्याला आसनांचा फायदा होत असतो. हे आसनं कोणत्याही वयातला मनुष्य करू शकतो, स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात, अगदी वृद्ध व्यक्ती ती सुद्धा आसनं अशा पद्धतीने करू शकतात. आणि आसनांचा फायदा निश्चितपणे आपले शरीर, मन आणि बुद्धी सक्षम होण्यासाठी होत असतो. आसनांच्यामुळे आपल्याला स्ट्रेंथ येते, फ्लेक्झिबिलिटी आणि शरीराचा बॅलन्स राखला जातो, झोप व्यवस्थित लागते, सर्व शरीराचा व्यायाम असल्यामुळं मलाचं विसर्जन व्यवस्थित केलं जातं, रक्तवाहिन्यांच्यावर छोट्या छोट्या दाब पडल्यामुळं केशवाहिनीमधील रक्त व्यवस्थित पसरतं, रक्ताचे शुद्धीकरण व्यवस्थित होतं. पाठीच्या मणक्याचे ज्यांना त्रास असतील त्या पाठीच्या मणक्याचा व्यायाम पण व्यवस्थित होतो. कारण पाठीचा मणका म्हणजे आरोग्याचा कणा आहे, तो जर व्यवस्थित असेल तर चिरतारुण्य राहतं आणि आपल्याला जास्तीत जास्त तारुण्य अवस्था चांगली राहते. अभ्यासामुळं मानसिक स्वास्थ्य राहतं आणि योगाभ्यासू चारित्र्य संपन्न होतो. अंतःस्रावी ग्रंथीचं श्रीकृष्ण व्यवस्थित केलं जातं. व्याधी, मधुमेह, रक्तदाब, बद्धकोष्ठता, हृदयविकार इत्यादीवर चांगला फायदा होतो. आत्मनिर्भर मनुष्य होतो आणि आपल्या अंतर्गत आयु, बाह्य आपलं शरीर याच्यावर पण चांगला ताबा राखला जातो. झोप व्यवस्थित लागते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सर्वांग सुंदर व्यायाम अशा पद्धतीने आपल्याला करायला हवे. तो कशा पद्धतीने करायचा ते आपण पाहणार आहोत. कशा पद्धतीने आसनं करायची ते आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण उभा राहिलेल्या स्थितीमधील आसन पाहणार आहोत, ते म्हणजे वृक्षासन. ह्या वृक्षासनामध्ये हाताची नमस्कार स्थिती, शरीर जास्तीत जास्त वर ताणायचं, आपले चंप्यांच्यावर जास्तीत जास्त यायचा प्रयत्न करायचा आणि त्याच अवस्थेमध्ये शरीर जास्तीत जास्त वर ताणायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा पद्धतीनं 10 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंदापर्यंत कालावधी वाढवायचा. परंतु संथ श्वसन ठेवायचं आणि ज्या ठिकाणी आपल्याला ताण जाणवत असेल त्या ठिकाणी आपलं लक्ष केंद्रित करायचं. यानंतर आपण परिवर्तित त्रिकोणासन पाहणार आहोत. डावा पाय एका बाजूला, डावा पाय जास्तीत जास्त काटकोनात घ्यायचा, डावा हात आपण जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आणि उजवा हात आपल्याला पाय, मांडी, छाती आणि हात एका रेषेत आणण्याचा प्रयत्न करायचा. संथ श्वसन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा पद्धतीनं वेळ आपण वाढवू शकतो. हेच परिवर्तित त्रिकोणासन आपण डाव्या बाजूने केलं, अशाच पद्धतीने आपण उजव्या बाजूने सुद्धा आसन घ्यायचं आहे. आपण आता अर्धचक्रासन पाहणार आहोत. हे उभा राहिलेल्या स्थितीमध्येच करायचं आहे आपल्याला. हे डाव्या हातानं आणि उजव्या हातानं दोन्ही बाजून करू शकतो आपण. सुरुवातीला आपण उजव्या हात वर आणि जास्तीत जास्त डाव्या बाजूला व्हायचा प्रयत्न करायचा आहे. श्वास खोल घ्यायचा, श्वास सोडत खाली, संथ श्वसन.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अशा पद्धतीनं 10 सेकंद 20 सेकंद आसन करू शकतो. यानंतर आपण वीरासन पाहणार आहोत. या वीरासनामध्ये डावा पाय जास्तीत जास्त पुढे, डाव्या पायाचा काटकोन, हाताची नमस्कार स्थिती, दोन्ही हात जास्तीत जास्त पाठीमागे, शरीर पाठीमागे ताणायचं आहे आणि या अवस्थेमध्येच आपण राहायचं आहे. संत श्वसन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उजवा पाय पुढे घेऊन हे आपण वीरासन करायचं आहे. यानंतर आपण बैठक स्थितीमधील पश्चिम उत्तासन करणार आहोत. यामध्ये पाठीच्या मणक्याला जास्तीत जास्त ताण पडतो. दोन्ही हात वर, श्वास घ्या, श्वास सोडत सोडत खाली, दोन्ही अंगठे पकडण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त अंगठ्यांना हात लावायचा प्रयत्न करा. डोके गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करा. टेकलंच पाहिजे असं नाही, जेवढं आपल्याला जमेल तेवढं करा. संत श्वसन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कोणताही ताण न देता या स्थितीमध्ये राहायचं, स्थिती वाढवत जायचं. यानंतर आपण द्विपाद उत्तानासन करणार आहोत. या आसनामध्ये शयन स्थिती घ्या. श्वास घ्या, श्वास सोडत सावकाश दोन्ही पाय वर घ्या. दोन्ही पायाची काटकोन स्थिती ठेवा. दोन्ही अंगठे वर ताणलेले घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय गुडघ्यात मिटवा, जमिनीवर ठेवा, दोन्ही पाय सरळ. या स्थितीमध्ये आपल्याला जेवढा करता येईल तेवढा काटकोन करा आणि हे आसन हळूहळू आसन स्थिती वाढवत जा. कोणताही ताण नको. ज्या ठिकाणी स्नायू ताण पडेल त्या ठिकाणी थांबा आणि आपलं लक्ष केंद्रित करा. यानंतर आपण आता सर्वांगासन करणार आहोत. शयन स्थितीमध्ये यायचं आहे.
दोन्ही पाय मिटून जवळ घ्यायचे आहेत. सावकाश दोन्ही पाय वर उचलायचे आहेत. हातानं कमरेला सपोर्ट द्यायचा आहे आणि दोन्ही पाय जास्तीत जास्त वर घ्यायचे आहेत, सरळ रेषेत घ्यायचे आहेत. दोन्ही अंगठे ताणलेले. मानेचा त्रास असणाऱ्यांनी हे आसन करू नये. संथ श्वसन, आसन स्थिती स्थिर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश पाय मिटवून घ्या. गुडघे पोटाजवळ घ्या. सावकाश कंबर टेका. सावकाश जमिनीवर पाय टेका. दोन्ही पाय सरळ. ज्यांना शीर्षासन करणं शक्य नाही त्यांच्यासाठी हे सर्वांग सुंदर आसन आहे. ह्या आसनामुळे आपला शरीराचा जो अशुद्ध रक्ताचा पुरवठा आहे तो संपूर्ण हृदयापर्यंत केला जातो आणि सर्क्युलेशन आपलं इम्प्रूव्ह केलं जातं. यानंतर आपण पवनमुक्तासन करणार आहोत. शयनस्थिती. शयनस्थितीमध्ये दोन्ही पाय मिटवून घ्या. दोन्ही गुडघे जास्तीत जास्त पोटापर्यंत घ्या. दोन्ही हात गुडघ्याजवळ मिठी घाला. सावकाश हनवटी गुडघ्यांना टेकवण्याचा प्रयत्न करा. जेवढा जमेल तेवढं, जास्त ताण नको. ही अवस्था मेंटेन करा. संथ श्वसन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अशा पद्धतीनं वेळ वाढवू शकतो. सावकाश डोके टेका. सावकाश दोन्ही पाय टेका. दोन्ही पाय सरळ. पोटाच्या तक्रारी यांच्यासाठी हे आसन जास्त उपयुक्त आहे. आपण आता भुजंगासन करणार आहोत. बैठक स्थिती. यामध्ये दोन्ही पाय सावकाश पाठीमागे घ्या. डोके जमिनीस टेकवा. दोन्ही हात बरोबर खांद्याच्या रेषेत खाली. श्वास सोडा. श्वास घेत वर.
कमरेवर, मानेवर, आपल्या पायाच्या पिंडरीवर आणि मांडीच्या स्नायूवर ताण येतो, त्याची अनुभूती घ्या. संत श्वसन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश आसन सोडा. अशा पद्धतीने हे आपण आसन करायचं आहे. यानंतर आपण फलकासन किंवा संतुलासन करणार आहोत. बैठक स्थिती, दोन्ही हात पुढे, सावकाश दोन्ही पाय पाठीमागे, दोन्ही पाय चंप्यावर, दोन्ही हात ताट, मान, पाठ, कंबर, मांडी आणि पिंडीचे स्नायू एका रेषेत. संत श्वसन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अशा पद्धतीनं आपण संतुलासन करायचं आहे. त्यानंतर आपण अर्ध मच्छिंद्रासन करणार आहोत. बैठक स्थिती. बैठक स्थितीमध्ये डावा पाय उभा करा, उजवा पाय डाव्या पायाच्या खालून पलीकडे घ्या, उजवा हात सावकाश डाव्या पायाच्या पलीकडे घ्या, उजव्या हातानं डाव्या पायाचा अंगठा पकडण्याचा प्रयत्न करा, डावा हात पाठीमागं, जास्तीत जास्त पाठीमागं पाहायचा प्रयत्न करा. संत श्वसन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सावकाश आसन सोडा. डावा हात समोर, उजवा काढून घ्या, डावा पाय समोर, उजवा पाय समोर. हेच आसन आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा करायचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही तुमच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.